Hello friends, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर doily बनवणार आहे. अतिशय सुंदर अशी ही मोठी doily आहे, छान. अर्थात या जाड लोकरीने केल्यामुळे याची रुंदी आहे एकोणीस इंच आणि वजन आहे एकशे वीस ग्रॅम. आता आपण जर आपल्या वर्धमानच्या लोकरीने केली तर कदाचित ही एकोणीस इंच होणार नाही, सतरा एक इंच होईल. तर एवढी चालत असेल तर ठीक आहे. तुम्हाला जर मोठीच करायची असेल अशी एकोणीस इंच तर तुम्ही एक करू शकता की जशी शेवटी आपण दोन बॉर्डर डबल बॉर्डर केली आहे ही, तर तशी पिकोवाली न करता साध्या दोन बॉर्डर इथे आणि इथे पण घेऊ शकता, म्हणजे तुमची पण मोठी एकोणीस इंच होईल. पण खूप सुंदर दिसते ही doily. झाल्यावर एकदा परत तुम्हाला हाताने थोडंसं असं प्लेन करावंच लागतं बरं कुठल्याही क्रोशेच्या कामाला, नाही तर फोटो चांगला नाही येत. मी खूपदा पाहते की लोकं करून मला खूप कौतुकाने फोटो पाठवतात, पण फोटो काढताना थोडं नीट प्रेस हाताने करून जर नसेल काढला तर तो सिमेट्रिकल व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही असा छान फोटो काढा, करा पटकन, आणि आवडली असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन पॅटर्न पाहू आणि ही सुंदर doily करायला सुरुवात करू. या डॉयलीसाठी आपण हे दोन रंग वापरतोय. ही कॅरॉनची लोकर आहे आणि ही आपली बिग ट्विस्टची लोकर आहे. दोन्ही जाड आहेत आणि या दोन्ही याच्यावर रेकमेंडेड यार्न जी आहे, रेकमेंडेड हुक ते फाईव्ह एम एमचं आहे. याच्यावर सुद्धा recommended hook five M M आहे, हां five M M crochet hook. त्यामुळे आपण इथे फाईव्ह एम एमच वापरणार आहे. तर doily असल्यामुळे त्याच्या डिझाईन तेच राहील, ते जसं मी सांगते तसं केलं तर त्यांनी फरक काहीच पडणार नाही. कोणत्याही तुम्ही पातळ लोकरीनीसुद्धा करू शकता. फक्त सुई मग थ्री पॉईंट फाईव्ह घ्या आणि पातळ लोकरीनी केलं तर फक्त साईजमध्ये फरक येईल, बाकी काही फरक होणार नाही. नाही तर तुम्हाला वाटेल हे सगळं जाड लोकरीत दाखवत आहे, आता आपलं कसं जमेल की नाही आपल्याला, तर असं काहीच नाही, पातळ लोकरीतही जमतं. तर पहिला राऊंड काय, मॅजिक लूपमध्ये पंधरा डबल क्रोशे करू आपण. दोन, पहिला तीन चेनचा केला डबल क्रोशे आणि आता हे चौदा डबल क्रोशे करा मॅजिक लूपमध्ये. पंधरा डबल क्रोशे झाल्यावर मॅजिक लूप बंद करून घ्या. ह्या हा दोरा ओढून घट्ट करून घ्या, पूर्ण मधलं छिद्र बंद होईस्तोवर. आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी याला जोडून घेऊ. आता दुसरा राऊंड आपला नेहमीप्रमाणेच आहे, पंधरा टाके आहेत हे, प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे. पहिला डबल क्रोशे पुन्हा तीन चेनचा केला, त्याच टाक्यात हा दुसरा डबल क्रोशे, पुढच्या टाक्यातही दोन डबल क्रोशे, दुसराच टाका फक्त थोडासा असा लपल्यासारखा दबला असतो तो, तर तो बरोबर केला आणि मोजायचाच दुसरा राऊंड झाल्यावर मग परत नाही मोजावं लागत, पण पहिले दोन राऊंडला तर मोजावंच लागतं. प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे असा राऊंड करा, म्हणजे आपले तीस टाके होते. दुसरा राऊंड झाला आपला, तीस डबल क्रोशे झाले आहेत. आता पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या आणि हा दोराही कापून घ्या. पुढचा राऊंड आपण ग्रीन याने करणार आहे, ऑलिव्ह ग्रीन जो रंग आहे त्याने. दोरा कापून व्यवस्थित हाईड करा आणि हे पहिल्या याला थोडी इथे गाठच मारली दोन धारे धाग्यांची तर जास्त बरं पडतं, कारण की ते पक्कं होतं, नाही तर ते खालचं मधलं जे होल आहे ते असं वाढत जातं आणि मग परत त्याचा शेप बिघडतो थोडासा. तर हे पहिला जो असतो तो इकडे करून घ्यायचा दोरा आणि आपल्या गाठ मारली दोन लोकरीची म्हणजे मग तो हालत नाही, मधलं होल काही ओपन होत नाही, म्हणजे आपण ओढून बंद केलं असतं ना ते तसंच राहतं. आता याची गाठ मारली पहिल्यांदा, या पहिलं छिद्र जे असतं ना ते मोठं होतं नंतर, म्हणून आवश्यक असतं हे. आणि आता टॅपेस्ट्री निडलनी हे तिसरी गाठ फक्त पक्की मारते मी, दोन अशा लूजच ठेवायच्या. आता पुढचा राऊंड आपण या ग्रीननी करणार आहे, तर तो कसा पहा, बस हे दोन तीनच राऊंड आहे, बाकी doily खूपच सोपी आहे, काहीच नाही आहे त्याच्यात डिझाईन असं लक्षात ठेवण्याचं खूप काम नाही आहे. तर आपण हे कोणत्याही एका टाक्यामध्ये जोडून घ्या हा रंग, दोन चेन करा, वन टू, आणि दोन टाके सोडून डबल क्रोशे करा, दोन चेन दोन टाके सोडून डबल क्रोशे. आता या डबल क्रोशेमध्ये आपल्याला पाच डबल क्रोशे करायचे आहेत. तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा केला आणि जसं टाक्यात नाही करायचं आहे, आता ही जी डबल क्रोशे आहे थोडं तिरपं करून घ्या, हे या जसं आपण स्पेसमध्ये करतो चेनच्या स्पेसमध्ये तसं या डबल क्रोशेवर चार डबल क्रोशे करायचे. पहिला तीन चेनचा झाला आणि हे चार म्हणजे आपले पाच डबल क्रोशे होतील. पहिला तीन चेनचा आणि हे चार, असे पाच डबल क्रोशे झाले की परत दोऱ्याचा वेढा घ्यायचा, दोन टाके सोडून डबल क्रोशे करायचा, दोन टाके सोडले या पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, एक डबल क्रोशे टाक्यात आणि मग त्याच्या पुढचे चार डबल क्रोशे या डबल क्रोशेवर. त्यासाठी पहिला तीन चेनचा केला आणि आता आणखीन चार या डबल क्रोशेवर करा, एक दोन तीन आणि चार, म्हणजे एकूण पाच डबल क्रोशे झाले आपले. अशी ही दुसरी पाकळी तयार झाली. आता आपले हे तीस टाके आहेत, म्हणजे आपण तीन तीनचे गट करत आहेत, अशा दहा पाकळ्या येतील आपल्या. परत दोऱ्याचा वेढा घ्या, दोन टाके सोडा आणि तिसऱ्या टाक्यात डबल क्रोशे, आणि मग या डबल क्रोशेवर पाच डबल क्रोशे, पहिला तीन चेनचा आणि चार डबल क्रोशे या डबल क्रोशेवर. ही एकच वीण आहे, फक्त एकच ओळ आहे बस, बाकी मग doily अगदी सोपी आहे. तीन आणि चार, परत डबल क्रोशे करायचा आहे, दोऱ्याचा वेढा घेतला, दोन टाके सोडले आणि पुढच्या टाक्यात डबल क्रोशे. हे दहा वेळा रिपीट करावं लागेल तुम्हाला. तीन पाकळ्या झाल्या आहेत तशा आणखीन सात करा. बघा हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला आणि आपले नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पाकळ्या झालेल्या आहेत समजा. आता पुढच्या वेळेस परत दो दोन टाके सोडून इथे डबल क्रोशे करायचा आहे, तर इथे ऑलरेडी आहे तीन चेन केलेल्या आहेत, तरी आपल्याला डबल क्रोशे करावं लागेल, कारण त्यावर आपल्याला दहावी पाकळी करायची आहे. आता परत दहावी पाकळी, तीन चेन, चार डबल क्रोशे या डबल क्रोशेवर, याच्यात एक दोन, फोल्ड करून घेतलं थोडं, नाही तर त्यात सुई अटकते सारखी, तीन आणि चार, म्हणजे यातही पाच डबल क्रोशे झाले. ही शेवटची पाकळी. आता ही शेवटची पाकळी केल्यावर आपण काय करत असतो की इथे डबल क्रोशे दोन टाके सोडून, तर तो केलेला आहे, तर त्या डबल क्रोशेचा जो हा पहिला टाका आहे इथे बेसला, इथे आपल्याला त्याला स्लिप स्टिचनी जोडावं लागेल. आता जर आपल्याला याच रंगाने पुढचं करायचं असतं तर मग स्लिप स्टिचनी आपल्याला या टोकापर्यंत यावं लागलं असतं, पण आपण रंग बदलणार आहे इथे, त्यामुळे आता हा दोरा कापून घ्या आणि नवीन पांढरा दोरा आपण इथे पाकळीच्या टोकाशी जोडून घेऊ. आपण नंतर दोरा हाईड करून घेऊ. राऊंड झाला आहे आपला, दहा वेळा आपले हे आलेले आहेत पाकळ्या. आता पुढचा राऊंड आपल्याला पांढऱ्याने करायचा आहे, तर तो पांढरा दोरा आपण इथे एका टाक्यामध्ये हा कोपऱ्यातला म्हणजे पहिल्या तीन चेन म्हणजे डबल क्रोशे होता ना आपला, तर त्यातल्या तिसऱ्या चेनशी असा इथे इथे आपण हा पांढरा दोरा जोडून घेऊ. इथे एक चेन करून सिंगल क्रोशे करा, दोरा ओढून घ्या घट्ट. आता एक चार chain, one two three four, चार चेन, आणि असंच पुढच्या टाक्यात म्हणजे तिसऱ्या चेनमध्ये पहिला डबल क्रोशेचा जो टाका केला होता ना आपण तीन चेनचा टाका नाही, पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, त्या टाक्यात आपल्याला सिंगल क्रोशे करायचा आहे. परत चार चेन आणि इथे आपला सिंगल क्रोशे.
तिसऱ्या चेनमध्ये. ते ही हा राऊंड रिपीट करा असा. हा राऊंड पूर्ण झाला आपला. शेवटच्या चार चेन केल्या, दहा गॅप्स आहेत या. तर आपल्याला आता प्रत्येक डबल क्रोशे करायचा आहे पुढचा राऊंड. आणि हा पहिला जोडून घेऊ आपण पहिल्या सिंगल क्रोशेशी, तो केलेलाच होता त्यामुळे तिथे स्लिप स्टिचनी आपल्याला जोडायचा आहे. आता पुढच्या राऊंडला आपण काय करू, या सिंगल क्रोशेच्या टाक्यावर एक डबल क्रोशे, पहिला तीन चेनचा केला आणि या चार चेनच्या गॅपमध्ये पाच double crochet, double crochet one two three four five, पाच डबल क्रोशे या चार चेनच्या गॅपमध्ये आणि सहावा डबल क्रोशे पुन्हा सिंगल क्रोशेच्या टाक्यामध्ये. असं दहा वेळा करणार आहे म्हणजे साठ टाके होतील आपले. Double crochet five in chain four space, one two three four five, five double crochet in chain four space, six double crochet, सहावा डबल क्रोशे सिंगल क्रोशेच्या टाक्यामध्ये. या पद्धतीने म्हणजे हे जे थोडं आता असं झाल्यासारखं वाटतं ना वाटीसारखं, तर ते डबल क्रोशेची ओळ केल्यावर किंवा याच्या पुढची ओळ केल्यावर पूर्ण चाललं जाईल. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. साठ टाके झाले आहेत आपले. पहिल्या टाक्याशी, पहिल्या डबल क्रोशेशी आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता या राऊंडला अजूनही थोडंसं असं वाकल्यासारखं आहे, त्यामुळे या राऊंडला आपण पंचवीस टाके वाढवणार आहे. सॉरी पंचवीस नाही पंधरा टाके वाढवणार आहे, काय बोलते मी. तर आपण तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्यात दोन करू. Double crochet one in three stitches, one two three, तीन टाक्यात एक एक झाला. आता पुढच्या टाक्यात दोन double crochet, double crochet one आणि त्याच टाक्यात डबल क्रोशे टू. असे आता चार चारचे गट करत आहे आपण, तीन टाक्यात एक एक, पुढच्यात दोन. मग असे चार चारचे साठ टाके असल्यामुळे पंधरा गट होतील आणि पंधरा टाके वाढतील आपले. म्हणजे हा राऊंड झाला की आपले टाके असणार आहे पंच्याहत्तर, साठ आहेतच, आता आणखीन पंच्याहत्तर, पंधरा वाढले की पंच्याहत्तर होतील. तर हा राऊंड पूर्ण करा. Double crochet one in three stitches, double crochet two in next. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. टाके झाले आहेत आपले पंच्याहत्तर आणि तुम्ही बघू शकता की आता तो कोच आल्यासारखं जे वाटत होतं ते पूर्णपणे गेलेलं आहे. अजिबात कोच नाही आता याला आलेला. आपण याला गाठ मारून घेऊ. आता पुढचा राऊंड आपल्याला हिरव्यानी करायचा आहे पुन्हा. तर कुठल्याही एका टाक्यामध्ये आपण हिरवा रंग जोडून घेतोय हा.
आणि जशी मगाशी सुरुवात केली होती तशीच करायची आपल्याला. म्हणजे मग दोन चेन सारखेच आहे आता सगळे राऊंड, काहीच विशेष नाही. हे अशी हिरवं जसा हा राऊंड केला होता तसाच करायचा आहे. दोन टाके सोडायचे आणि पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, म्हणजे तीन तीनचे गट झाले परत. आणि या डबल क्रोशेमध्ये पाच डबल क्रोशे, तर हा पहिला तीन चेनचा आणि चार डबल क्रोशे ह्यात असं दिसेल. पुन्हा दोन टाके सोडा आणि पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, या डबल क्रोशेवर पाच डबल क्रोशे. आता असे किती येतील आपले, कारण की पंच्याहत्तर टाके आहेत आणि तीन तीनचे गट करत आहे आपण. दोन टाके सोडून डबल क्रोशे म्हणजे तीन तीनचे गट केले, म्हणजे पं पंचवीस वेळा आपल्या अशा पाकळ्या येतील. आता जशा मगाशी दहा वेळा आल्या होत्या तसा तशा आता पंचवीस हिरव्या पाकळ्या येणार आहेत. तर असे हे हा राऊंड रिपीट करा. दोन टाके सोडले, पुन्हा डबल क्रोशे. हे चोवीस वेळा झाल्या आहेत आपल्या पाकळ्या करून. आता पंचवीसावी परत करताना दोन टाके सोडून, दोन टाके सुटलेलेच आहे आणि हा तिसऱ्या ह्याच्यात आपल्याला डबल क्रोशे करायचा आहे. तर इथेच नेहमी जसं आपण असतोच आहे तिथे म्हणून स्लिप स्टिचनी बंद करतो तसं नाही करायचं आहे, कारण यातली आपली पाचवी पंचवीसावी पाकळी राहिली आहे अजून. तर एक पहिला डबल क्रोशे केला तीन चेनचा, आता चार डबल क्रोशे या डबल क्रोशेच्या गॅपमध्ये करा. आणि हे झाल्यावर पुढचं काय काम असतं आपलं की पुढचा आपण डबल क्रोशे करतो दोन टाके सोडून, तर जो इथे केलेलाच आहे त्यामुळे आपल्याला परत जिथे पहिला डबल क्रोशे तो डबल क्रोशे आहे त्याचा बेस जो आहे खालचा टाका पहिला, तर त्याच्यात स्लिप स्टिचने आपल्याला जोडून घ्यायचा आहे याला. बरेचदा असे मोठ्या सुईने आत गेला नाही टाक्यात की आपण बारकी सुई घेऊन त्यातून आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची. आता हा दोरा हाईड करू आपण. हे पूर्ण राऊंड झालेला. आता पुढचा राऊंड आपल्याला पांढऱ्याने करायचा आहे पुन्हा. तर पांढरा दोरा या ज्या आपण पाकळ्या केल्या आहेत ना आत्ता पंचवीस, त्यातला पहिला डबल क्रोशे जो असतो तीन चेनचा, त्यातल्या तिसऱ्या चेनशी आपण हा पांढरा दोरा जोडून, मगासारखंच आहे अगदी, काहीच फरक नाही. एक चेन आणि इथे सिंगल क्रोशे करायचा आहे. Single crochet in the same stitch. चार चेन, वन टू थ्री, मला वाटतं तीनही पुरणार आहे, तीन चेन आणि याच्याशी सिंगल क्रोशे परत.
परत तीन चेन, वन टू थ्री आणि पुढच्या याच्याशी सिंगल क्रोशे. कारण आता पंचवीस आहेत ना पाकळ्या, कमी असल्या की चेन जास्त घ्याव्या लागतात, पण आता पंचवीस असल्यामुळे भरपूर पाकळ्या आहेत, तर आपण तीन चेन सिंगल क्रोशे अशी ही ओळ करून घेऊ. आणि सिंगल क्रोशे कुठे, तर या पहिल पाकळीचा पहिला डबल क्रोशे जो आहे तीन चेनचा, त्यातल्या तिसऱ्या चेनशी म्हणजे वरच्या सगळ्यात वन टू थ्री तीन चेन आणि या तिसऱ्या चेनमध्ये सुई घालून तिथे सिंगल क्रोशे, असा हा राऊंड करून घेऊ. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. काय केलं आपण इथे तीन चेन आणि एक सिंगल क्रोशे, शेवटी आपण सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घेतलं. आता पुढचा राऊंड आपल्याला परत दोन राऊंड असे डबल क्रोशेचे करायचे आहेत. तर पहिला डबल क्रोशे या सिंगल क्रोशेच्याच टाक्यावर तीन चेनचा करू आणि हे जे तीन चेन्स आहेत, तीन चेनचं लूप, त्याच्यात आपल्याला चार डबल क्रोशे करायचे आहे. वन टू थ्री फोर, चार डबल क्रोशे तीन चेनच्या गॅपमध्ये आणि पुढचा परत सिंगल क्रोशेच्या टाक्यामध्ये, म्हणजे असे पाच डबल क्रोशे येतात आहे आणि पंचवीस गॅप आहेत या, म्हणजे पंचवीस पाच पंचवीस असे तर एकशे पंचवीस टाके होतील आपले हा राऊंड झाल्यावर. चार double double crochet four in chain three space, two three four and double crochet one on single crochet stitch. He ji single क्रोशेचा टाका आहे याच्यावर एक double crochet. Total number of stitches will be one twenty five. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. आता एकशे पंचवीस टाके आहेत हे आणि आपण याच्यात सोळा टाके वाढवू. सात टाक्यात एक एक डबल क्रोशे करू आणि पुढच्या टाक्यात दोन करू. आता पूर्ण भाग जात नाही याला आठनी, कारण सात टाक्यात एक एक आणि पुढच्यात दोन म्हटलं की आठ टाके वापरतो आहे आपण, पण आठनी एकशे पंचवीसला पूर्ण भाग जात नाही. तर जेवढे उरतील शेवटी टाके ते तसेच ठेवून देऊ आणि म्हणजे प्रत्येकावर एक एक डबल क्रोशे करून घेऊ. तर तीन आणि तीन सहा टाक्यात एक एक डबल क्रोशे झाला, हा सातव्या टाक्यात आणि पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, एक दोन. तर असा हा राऊंड पूर्ण करा. सात टाक्यात एक एक, तीन आणि तीन तीन आणि तीन सहा आणि एक सात टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात दोन. तर असे जर आपण केलं हा राऊंड पूर्ण तर आपले आठने भाग न जा जाता एकशे पंचवीसला आठने भागला तर पंधरा वेळा भाग जातो आणि पाच टाके उरतात. तर या पाच टाके उरल्यावरही आपण चार टाक्यात एक एक डबल क्रोशे शेवटच्या दोन करू, म्हणजे मग एकूण सोळा म्हणजे पंधरा आणि इथे शेवटी एक सहा सोळा टाके वाढतील. तर एकशे पंचवीस अधिक पंधरा म्हणजे एकशे चाळीस झाले आणि एक आणखीन वाढवला आपण शेवटी म्हणजे एकशे एक्केचाळीस झाले. एकशे एक्केचाळीस का केले आपण, कारण आपल्याला हे हिरवा जो राऊंड करायचा आहे यासाठी तीननी भाग जाणारे टाके पाहिजे, तर याला बरोबर तीननी भाग जाईल. म्हणजे याला जर तीननी भागलं तर एकशे एक्केचाळीसला तीननी भागलं तर सत्तेचाळीस येतात, म्हणजे अशा सत्तेचाळीस पाकळ्या आपल्या शेवटच्या राऊंडला येतील. तर असं आपण आता हे दोन राऊंड करणार आहे. हा राऊंड लक्षात आला, सात टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात दोन आणि शेवटच्या टाक्यात परत दोन, कारण हे सात टाक्यात झाल्यावर इकडेही पाच टाके येतील असे रिकामे. तर आपण चार टाक्यात एक एक करू आणि या शेवटच्या टाक्यात दोन करू, म्हणजे एकशे एक्केचाळीस टाके होतील. आणि एकशे एक्केचाळीस झाले की हीच हाच हिरवा राऊंड परत रिपीट करायचा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंधरा वेळा आपण सात टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्यात दोन असं केलं आहे आणि शेवटचे पाच टाके उरले पहा बरोबर. तर आपण या चार टाक्यात एक एक डबल क्रोशे करू शेवटी, वन टू थ्री फोर आणि शेवटच्या टाक्यात दोन डबल क्रोशे करू. म्हणजे आता जर तुम्ही टाके मोजले तर ते बरोबर एकशे एक्केचाळीस टाके आपले झालेले आहेत, ज्याला आपल्याला तीननी भाग जातो, त्यामुळे आपल्याला हिरवी जी आपली ओळ आहे पाकळ्या पाकळ्यांची तर ती बरोबर फिट होईल त्याच्यात. स्लिप स्टिचने जोडलं मी, दोरा कापून घ्या, हा सगळे दोरे शेवटी हाईड करा. आता शेवटचा राऊंड आपण हिरव्याने करा. <clears throat> राऊंड पूर्ण झाला आपला आणि एकशे एक्केचाळीस टाके आहेत आपले. आपण पुन्हा हा हिरवा दोरा इथे जोडून घेऊ पहिल्या टाक्यात आणि अगदी सेम हा राऊंड केला होता तसाच एक राऊंड करू आणखी. म्हणजे इथे दोन चेन करा पहिले, दोन टाके सोडा आणि पहिले तिसऱ्या टाक्यात डबल क्रोशे, या डबल क्रोशेवर पाच डबल क्रोशे, म्हणजे एक इथे तीन चेनचा केला आणि चार गॅपमध्ये डबल क्रोशेची जी स्पेस आहे त्याच्यात चार डबल क्रोशे, एक दोन तीन आणि चार. परत दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाके सोडले, पुढच्या टाक्यात डबल क्रोशे. सेम या ओळीसारखी पूर्ण ओळ करून घ्या. मग आता परत तीन चेन, पहिला डबल क्रोशे म्हणून आणि चार डबल क्रोशे या गॅपमध्ये, एक दोन तीन आणि चार, अशी पूर्ण ओळ करून घ्या. शेवटची पाकळी पुन्हा डबल क्रोशे या पहिल्या टाक्यात, आणि इथे तीन चेन आणि चार डबल क्रोशे या डबल क्रोशेच्या स्पेसमध्ये एक. आता नेहमीप्रमाणे या पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तीन चेन ज्या केल्या आहे ना त्यातल्या पहिल्या चेनशी बेसला स्लिप स्टिचने जोडून देऊ. आता इथे मात्र आपण आणखीन एक राऊंड याच रंगाने करणार आहे, त्यामुळे परत स्लिप स्टिच करू आपण वरच्या टाक्यापर्यंत. Slip stitch one, slip stitch two, दोन स्लिप स्टिच करा आणखीन आणि वरच्या टाक्यापर्यंत यायचं आहे आपल्याला. Slip stitch one, two. आता इथे आपल्याला नवीन हे करायचं आहे असंच, तर तीन चेन केल्या आणि या टोकावरच्या पहिल्या ह्याच्यात आपण डबल क्रोशे करायचा पुढच्या पाकळीच्या टोकावर. जसे इथे सुरुवात केली ना तीन चेन आणि डबल क्रोशे, तशीच सुरुवात करायची आपण. आता हा डबल क्रोशे झाल्यावर या डबल क्रोशेवर पाच डबल क्रोशे, तर पहिला डबल क्रोशे हा. आता इथे शेवटचा राऊंड असल्यामुळे आपण पिको करू. तीन चेन केल्या, इथे धरून ठेवा बोट, आणखीन चार चेन करा, तीन चार, आणि प तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्या, म्हणजे इथे चार चेनचा पिको झाला. आता परत या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे करा, double crochet one, two, three, four, असे पाकळीवर पाकळी झाली दुसरी. आता इथे आपण काय करणार आहे, परत पुढच्या पाकळीच्या वरच्या टोकाला म्हणजे तिसऱ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करायचा आणि आता पुन्हा इथे तीन चेन आणि चार चेनचा पिको. तीन चेन झाल्यावर असं धरून ठेवा बोटांनी, पुढे चार चेन आणखीन आणि तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून पिको करायचा. नंतर पुन्हा या गॅपमध्ये डबल क्रोशेच्या चार डबल क्रोशे, एक, दोन, तीन, चार, असं दिसेल बाबा. ही शेवटची बॉर्डर आपण डबल केली. आता परत पुढच्या डबल पुढच्या पाकळीच्या टोकावर म्हणजे तिसऱ्या चेनमध्ये इथे डबल क्रोशे, पुन्हा तीन चेन म्हणजे पहिला डबल क्रोशे आणि चार चेनचा pico, one two three four म्हणजे एकूण सात चेन करतो आपण आणि या पहिले प खालपासून तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिचनी जोडतो, म्हणजे हा झाला पिको. परत चार डबल क्रोशे या गॅपमध्ये, एक दोन तीन आणि चार. पुन्हा दोऱ्याचा वेढा घ्यायचा, पुढच्या पाकळीच्या टोकावर सिंग डबल क्रोशे करायचा, परत इथे पिको. हे असं असा पूर्ण राऊंड होईल आपला. दिसतोय मला वाटतं पूर्ण करता येईल तुम्हाला. आता तो पूर्ण करा आणि मग पुढचं राऊंड पूर्ण झाला आहे आपला आणि आपण इथे आता जोडून घेतो आहे. बघा आपला ओ शेवटचा टाका निसट निसटू नये म्हणून मी घालून ठेवला होता यात. हं. आता इथे चार डबल क्रोशे केले आहेत नेहमीप्रमाणे. पिको झाला, तीन चेन, चार चेनचा पिको, नंतर चार डबल क्रोशे. आता पुढच्या गॅपशी इथे पहिल्या टाक्यात जोडायचं असतं, तसं आपण पहिल्या टाक्यात जोडून देऊ. आता हे इथे सुई नसेल जात तर तुम्ही सरळ टाका गाठ मारून घ्या आणि नंतर आपण टॅपेस्ट्री निडलनी या जिथे आपल्याला जोडायचं आहे तिथे जोडून घेऊ. तसंही जोडलं तर चालतं. टॅपेस्ट्री निडलनी इथे जोडून जिथे आपल्याला स्लिप स्टिच करायची होती तिथे. तर असं हे आपलं पूर्ण तयार झालं. पाठीमागे हा दोरा हाईड करून घेते मी, मग दाखवते. मला वाटतं खूप आवडली असेल तुम्हाला ही doily. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.